Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी अनिल दुबदळे आपले स्वागत करत आहे. शेतकरी नेते राजू शेट्टी यांना आमदार क्षीरसागर यांनी केलेले आव्हान आज कोल्हापूरच्या बिंदू चौकात राजू शेट्टी यांनी उपस्थिती लावून क्षीरसागर यांनी केलेल्या आव्हानाला सडेतोड उत्तर देत त्यांनी केलेले आव्हान हे कुचकामी ठरवून दिले. चलूया आपण राजू शेट्टी यांनी कशा प्रकारे क्षीरसागर यांना प्रत्युत्तर दिले ते ऐकूया. आमदार राजेश क्षीरसागर यांनी राजू शेट्टी यांच्याकडे पाचशे एकर जमीन असल्याचा आरोप काही प्रसारमाध्यमातून केला होता. आमदार राजेश क्षीरसागर यांनी मागच्या लोकसभेच्या विवरणपत्राव्यतिरिक्त पाचशे एकर जमिनीचे सातबारे त्यांनी दाखवावे, ती सर्व जमीन राजेश क्षीरसागर यांच्या नावे बक्षीस करणार असल्याचे आव्हानानुसार वकिलासह आज शनिवारी दुपारी पावणे बारा वाजता कोल्हापूर येथील बिंदू चौकात उपस्थित राहून बक्षीसपत्राचे कार्यकर्त्याच्या साक्षीने वाचन करून त्यावर त्यांनी सह्या केल्या. त्यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की, मी आजपर्यंत पाच निव निवडणुका लढवल्या. त्या सर्व निवडणुका लोकांच्या मदतीने म्हणजेच लोकवर्गणीतून लढवल्या आहेत. मला लोकांनी राज्यभर फिरण्यासाठी वर्गणीतून कारगाडी दिलेली आहे. ही फॉर्च्यून कारगाडी मी त्या लोकसे लोकांच्या कामाकरिता वापरतो. मी कधीही आर बी आयच्या कंपनीसमोर ठिय्या आंदोलन केलेलं नाही किंवा मला करावे लागलेले नाही किंवा कोणत्याही मल्टी स्पेशालिस्ट दवाखान्याच्या डॉक्टराकडून किंवा जिल्ह्यातील शासकीय कार्यालयातील खातेप्रमुखाकडून, उद्योजकाकडून किंवा कोणत्याही बिल्डरकडून कधीही हप्ते पाठवून मागून मागून घेतले नाही. महापालिकेतील मोक्याच्या जागेवर आरक्षण टाकून जमीन बळकवण्याचा बळकवण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला नाही. माझी संपत्तीच्या कधीही चौकशी करावी असा राजू शेट्टी यांनी नाव न घेता क्षीरसागर यांना टोला हाणला.
अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आज शनिवारी बिंदू चौकात राजू शेट्टी यांनी उपस्थित राहून क्षीरसागर यांना जणू एक प्रकारे आव्हान दिले. यावेळी शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवणाऱ्या घोषणांनी बिंदू चौकाचा परिसर दणाणून गेला. शक्तिपीठाचे महामार्गाचे समर्थन करणाऱ्या क्षीरसागर यांनी राजू शेट्टी यांच्यावर त्यांच्याकडे पाचशे एकर जमीन असल्याचा कथित आरोप केलेला होता. सदरची जमीन क्षीरसागर यांच्या नावावर मी करेन, मात्र त्यासाठी त्यांनी ते सिद्ध करून दाखवावे असे आव्हान राजू शेट्टीने केलेले होते. आज शनिवारी भर पावसात जवळजवळ दोन सव्वा दोन तास बिंदू चौकात राजू शेट्टी यांनी दिलेल्या वेळेच्या अगोदरच उपस्थित राहून क्षीरसागर यांना आव्हान दिले. यावेळी क्षीरसागर न आल्यामुळे राजू शेट्टी यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितांच्या समक्ष बक्षीसपत्र तयार केले. यावेळी त्यांच्यासोबत वकीलही उपस्थित होते आणि त्यांनी सांगितले की हे बक्षीसपत्र मी तयार करून घेतलेले आहे. क्षीरसागर यांनी कधी वाटेल तेव्हा रात्री अपरात्री येऊन ते घेऊन जावे असेही त्यांनी आवाहन केले. या बिंदू चौकाच्या परिसरामध्ये जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग तसेच राजू शेट्टी यांचे समर्थक, महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्व प्रमुख उपस्थित होते. जिल्हा प्रमुख शिवसेना विजय देवणे, स्वाभिमानीचे जिल्हा अध्यक्ष अजित पवार, जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, सुनील मोदी, कॉम्रेड सुनील मोरे, धनाजी पाटील, सचिन चव्हाण, जयकुमार कोले, सचिन शिंदे, राजाराम देसाई, संदीप जाजोबा, पोपट मोरे यांच्यासह स्वाभिमानीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना व शक्तिपीठ कृती विरोधी समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी शक्तिपीठ विरोधात आणि आमदार क्षीरसागर यांच्या विरोधात जोरदार घोषणा देऊन सारा परिसर दणाणून सोडला. एकंदरीत कोल्हापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात विरोध होणार आहे हे स्पष्ट झालेले आहे. तर क्षीरसागर यांनी दिलेले आव्हान ही केवळ वल्गनाच ठरली असे एकंदरीत आजच्या या प्रकारामुळे जिल्ह्याभर चर्चेत आलेले आहे. धन्यवाद. आपण व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. नियमित पहा Divya Belgaum Chandgad live news म्हणजे D B C live news. Video न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.